तर हाय, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एक दुःखाची गोष्ट आहे ज्ञानी भाऊसाठी, कारण की मित्रांनो आज कारण पहिल्यांदा आपण कोणाच्या तरी गाडीला जाऊन धडकलोय. अं, मी काल औंधमध्ये होतो. तर मित्रांनो, काल आपल्या गाडीचे म्हणजे नुकसान जास्त झालं नाही, पण तुम्हाला सांगतो झालंय काय ते, काल ॲक्च्युअली झालंय काय ते सांगतो. आता मी रूमवर आहे फ्रेश. तर मी औंधमध्ये होतो, सिग्नलवरून निघालो. सिग्नलवरून निघालो तर पहिल्या गिअरमधून गाडी दुसऱ्या गिअरमध्ये टाकली. थोडं समोर गेलोय, एक समोर औरावाला होतं, तर त्यानं अचानक ब्रेक मारलाय. तर अचानक ब्रेक मारल्यामुळं डायरेक्ट मी जाऊन त्याला धडकलोय. गाडी एक वीस पंचवीसच्या स्पीडमध्ये असेल, तर गाडी डायरेक्ट जाऊन त्याला धडकली. कारण की अं, मला कळलं नाही त्याने ब्रेक कसा मारला, काय मारला, ते एकदम म्हणजे कसं काय झालं मला आत्ता पण मी विचार करतोय तर मला कळत नाही ते नेमकं झालं कसं काय. कारण की त्याने एकदम असं अचानक ब्रेक मारलाय. मला ब्रेक मारायचं ते सुचलंच नाही. मला वाटलं नव्हतं की मी कधी असं कोणाला जाऊन म्हणजे ह्या पद्धतीने धडकेल. थोडं म्हणजे चांगल्याच अं, जोरात गाडी जाऊन धडकली, पण मला असं वाटलं नव्हतं की असं माझ्याकडून कधी होईल, पण झालंय, काय हरकत नाही. तर नुकसानाबद्दल बोलायचं झालंय तर अं, बघा तुम्हाला मी स्क्रीनशॉटमध्ये दाखवतो. माझ्या गाडी मला तर अं, मी तिथून आलोय, मला संध्याकाळपर्यंत, कारण की मी फक्त राईट राईट साईडवरून गेलोय आणि बघितलंय, म्हणलं गाडीला काहीच झालं नाही. मी लेफ्ट साईडला गेलोच नाही बघायला, म्हणलं तिकडं म्हणलं म्हणजे मी बघितलंय, पण कसं आहे ना, कुठली पण जर घटना घडली तर माणूस अचानक घाबरून जातोय. तर मी पण घाबरलो होतो थोडं, त्यामुळं मला दिसलं नाही का काय मला माहिती नाही. पण तो बाबूराव आलाय ज्याने अचानक ब्रेक मारलाय. म्हटलं सर तुम्ही अचानक ब्रेक मारलाय, ती प्रायव्हेट गाडी होती. तर येलो प्लेटवाल्याला जरा जा- त्रास जास्तच, म्हणजे लोक असं नाही का म्हणजे दाबून बोलतात, तर त्याचं तसं चालू झालंय. लगेच असा मोबाईल घेऊन आला, व्हिडिओ चालू केला, आहे तू माझी गाडी ठोकली, माझी गाडी ठोकली. तर अं, तो जरा खूप जास्त बोलत होता. त्यांनी माझा इन्शुरन्सचा फोटो घेतला वगैरे वगैरे नाही का, तर ते सगळं झालंय. तर अं, त्यांच्या गाडीला पण असं, त्यांच्या गाडीचा पण फोटो दाखवतो. त्यांच्या गाडीला पण ते जे मागचं बोनेट असते ना, ते बंपरमध्ये थोडं म्हणजे गॅप आलाय, थोडा गॅप आलाय, बाकी जास्त काय असं झालं नाही. त्यामुळं तो पण जास्त बोलला नाही, कारण की गाडी स्लो होती, त्यामुळं काय जास्त गाडी कुठं ठोकल्या गेली नाही. तर अं, तसं झालंय. तर तो भाऊ जास्त व्हिडिओ वगैरे काढत होता. माझ्या गाडीमध्ये कस्टमर पण होते. मी the- खराडीला ट्रिप घेऊन येत होतो. कुठून अं, तिकडून बाणेरवरून खराडीला ट्रिप घेऊन येत होतो मी. इकडून अं, युनिव्हर्सिटीच्या रोडने ट्रॅफिक आहे म्हणून चला म्हटलं आपण तिकडनं जाऊ. पण अं, तिकडनं काय झालंय ना, तिकडनं आलो तर असं झालंय, मला वाटलं नव्हतं की पुण्यामध्ये माझ्यासोबत असं कधी होईल म्हणून.
पण झालंय, मी बाणेरवरून येत होतो ट्रिप घेऊन, आता झालंय त्याला काही करू शकत नाही आपण, झालं ते झालंय. तर मी काल संध्याकाळी म्हटलं आपण थोडा आता, मग मी त्यानंतर माझा हजार रुपयाचा बिझनेस झाला होता, मी नाईट शिफ्ट करून गेलो होतो, चांगला मोटिवेट पण होतो, चांगला फ्रेश माइंड होता काल. पण सगळी वाट लागली कालच्या दिवसाची. माझं कालचं जे प्लॅनिंग आहे सगळं ते हुकलं एका त्या इन्सिडेंटमुळं. मग माझा मूड झाला नाही काम करायचा, कारण की माझ्या माइंडमध्ये तेच चालू होतं तेच चालू होतं. तर मी काल संध्याकाळी म्हटलं चला आता आपण थोडं जेवण वगैरे करून येऊ बाहेरून, कारण की आता मी तर एकटा आहे बघा, रूमवर पसारा वगैरे सगळा पडलेला आहे, कारण की एकटा आहे त्यामुळं म्हटलं चला आपण जेवण वगैरे करून येऊ. तर मग म्हटलं चला जेवण करायला जाऊ. तर मग खाली गेलो तर गाडी बघितली मी, आयला म्हटलं ते बोनेट का बरं म्हटलं वर दिसतोय असं एका साईडने माझं. तर माझं एका साईडने बोनेट पण असं नाही का म्हणजे असं चेंबलंय आणि समोरून थोडं डॅमेज झालंय आणि बोनेट माझं लॉक झाले, ओपन होत नाही. जर ते असं आपण हे करतो ना प्रेस हुक, तर ते केल्यानंतर पण माझं बोनेट ओपन होत नाही, त्यामुळं माझं बोनेट थोडं डॅमेज झालंय. ते मला काल दिसलं नाही, ते मला काल संध्याकाळी दिसलंय. तर आता मला माझी गाडी सर्व्हिसिंगला पण आली, तर आता मी चाललोय शोरूमला, कारण की आपल्या गाडीची सर्व्हिसिंग पण आलेली आहे आणि ते पण आपल्याला काम करून घ्यायचं आहे. त्यामुळं आता मी चाललोय शोरूमला, ते ते पण करून घेतो आणि ते तेवढं काम झाल्यानंतर बघू आता ते इन्शुरन्समध्ये होते क्लेम, छोटा आहे की मोठा आहे, तिथे गेल्यानंतरच केलं. तिथं माझा मित्र आहे शोरूमला, कॉलेजचा एक फ्रेंड आहे, त्याच्यामुळं थोडी मला हेल्प होईल. आणि कसं असते मित्रांनो, कुठला पण इन्सिडेंट झाला ना, माझ्यासोबत पुण्यामध्ये हे पहिल्यांदा झालं आहे, तर मी घाबरलोय. माझं तरी असं नॉर्मल होतं, पण मी तुम्हाला आणखी एक दाखवतो काल इन्सिडेंट झालेला. मी मग हळूहळू ती ट्रिप खराडीला सोडली बी एन वायला, तिथून मी समोर आलोय साईनाथ नगरकडं, साईनाथ नगरच्या अलीकडच्या सिग्नलला, तिथं हुंडाईचं शोरूम आहे, त्या हुंडाईच्या शोरूमजवळ सेम घटना, सेम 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 माझ्यासारखी घटना. समोरच्याने ब्रेक मारलाय आणि मागचा डिझायरवाला जाऊन त्याला धडकला, पण तो अशा प्रकारे धडकला की डायरेक्ट त्याच्या एअरबॅग खुलल्या. म्हणजे एअरबॅग तेव्हाच खुलतात हे मला कळाले. माझी गाडी पण चांगल्याच जोरात जाऊन धडकली, पण माझ्या एअरबॅग खुलल्या नाही, पण त्याच्या डायरेक्ट एअरबॅग खुलल्या, एवढ्या जास्त प्रमाणात त्याचं नुकसान झालं. त्याच्या गाडीचा पण मी फोटो तुम्हाला दाखवतो बघा. तर त्या भावाला हाताला वगैरे पण लागलं होतं, मला काय असं कुठं लागलं नाही, माझी नॉर्मल जास्त स्पीडमध्ये नव्हती, वीसच्या स्पीडमध्ये होती. तर त्या भावाच्या हाताला वगैरे पण लागलं होतं. तो भाऊ पण एवढा असं थरथर थरथर कापत होता ना, म्हणजे असं काही झालं तर घाबरते. त्याचं त्या भावाचं म्हणणं होतं की समोरच्यानी पण ब्रेक मारले अचानक, मी जाऊन धडकलोय, पण भाऊची गाडी थोडी फास्ट असेल त्यामुळे एअरबॅग वगैरे खुलल्या. तर माझ्यासोबत तर हे झाले. तर माझं हे सगळ्यांना सांगणं राहील ड्रायव्हर भावाला की थोडं गाडी हळू चालवा आणि पळवायची असेल तरी थोडी जपून पळवा मोकळ्या जागेवर आणि थोडं डिस्टन्स ठेवायला हवं. आता मी या चुकीतून शिकलोय, आता मी ही चुकी परत कधी करणार नाही. सिग्नलवरून निघालो तर थोडं डिस्टन्स ठेवूनच बघावं लागेल सगळं. पण ते डिस्टन्स होतच काल पण पण माहिती नाही कसं काय झालं ते मला पण कळत नाही. आता पण मला तेच माझ्या माइंडमध्ये येते. पण त्या गाडीचं accident बघून, मी जे खराडीचा accident बोलतोय तुम्हाला, ते accident बघून माझ्या मनातलं असं सगळं मी विसरून गेलोय. म्हटलं या भावाचं एवढं मोठं झालंय, म्हणलं चला आपल्या एअरबॅग तरी खुलल्या नाही, कारण की माझं पंधरा वीस दिवस त्याच्यामध्ये गेले असते, वीस पंचवीस दिवस जवळपास महिना बी जाऊ शकला असता. ते इन्शुरन्स क्लेम करा, हे करा, ते करा, म्हणजे झंझट झाले असते. आता बघू माझ्या गाडीचं म्हणजे कुठपर्यंत बघू आता, म्हणजे शोरूमला गेल्यावरच कळेल की ते इन्शुरन्समध्ये होते की ते बोनेट खोलण्याची काही प्रक्रिया आहे की ते चेंबले असं त्याला. आता ते जे त्याचे मेकॅनिक आहे, ज्याला त्याचं काम जमते, त्याच्यात इंजिनियर आहे त्याच्यामध्ये काम करणारे, ते बघतील आता त्याचं काय करायचं ते. तर आता मी जातो शोरूमला. तर जे माझं प्लॅन होतं मित्रांनो, घरून येऊन असं म्हणजे नाही का फोडतोड काम करू, असं अर्निंग करू एकदम, ते सगळं प्लॅन आपला फिसकलेला आहे. पण आपण जर असं बोलत राहिलो हे झालंय ते झालंय, तर जे झालंय त्याच्यामधून समोर निघायचा प्रयत्न करावा लागेल आपल्याला. झालंय ते झालंय, ते विसरून जावं लागेल. झालंय त्याला जर आपण आठवण करत बसलो तर आपल्याला जीवनामध्ये तिथंच थांबावं लागेल. त्यामुळं आता आपण जातोय शोरूमला, ते बघू काय होते काय नाही. मी तुम्हाला नक्कीच समोर अपडेट देतो. तर असं ज्ञानी भाऊसोबत काल झाले, मला वाटलं नव्हतं पण मित्रांनो आयुष्यात की म्हणजे मी गाडी खूप सांभाळून चालवतो, मला माहिती आहे, मी एवढी पण गाडी फास्ट पळवत नाही. जिथं असा म्हणजे नाही का मोकळा रोड दिसतोय तिथंच गाडी पळवतो, असं कुठं पण गाडी पळवत नाही. मी खूप सांभाळून गाडी चालवतोय. पण कुठली पण गोष्टी जर घटना व्हायची असेल तर ती घटना होती माहीत नाही. तर काल मी समोर माझं म्हणजे माझी इच्छा होती काल म्हणलं त्यानंतर चला आता झालं ते झालं, गाडी चालवू. पण मी समोर आलोय खराडीमध्ये, परत मी ती घटना बघितली, म्हणलं चला ही पण एक घटना झाली, माझी पण झाली. म्हटलं आजचा दिवस काही आपल्यासाठी चांगला नाही आहे, तर म्हटलं आज आपण काही काम करायचं नाही. त्यामुळं मी काही काल काम केलं नाही. तर डायरेक्ट मी घरी आलो. आणि घरी आल्यानंतर मित्रांनो आता बघा मी एकटा आहे. तर घरी आल्यानंतर पण माझं मन लागलं नाही, मग मी जेवण केले, झोपलोय. मला सात मिस कॉल येऊन पडले. शुभमचा फोन आला होता, एक माझ्या ड्रायव्हरचा ड्रायव्हर मित्राचा फोन आला होता, बायकोचे दोन चार मिस कॉल, घरचे वगैरे फोन. पण मी कोणाशीच बोललो नाही, कारण की मी जेवण करून आलोय. आपलं ऐंशी रुपयाची व्हेज थाळी खाल्ली मस्त आणि पोट भरून जेवण झाले आणि निवांत झोपी गेलो. आता सकाळी उठलोय, आता फ्रेश नाश्ता वगैरे झाले, बघा भांडे वगैरे धुवून काढले सगळे मस्त. बघा देवपूजा केली, दिवा वगैरे लावलाय. आता आपण चाललोय शोरूमला. तुम्हाला नक्कीच समोरची अपडेट देतो मी मित्रांनो, तर तुम्ही समोरचा व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. तुम्हाला समोर मी सांगतोच काय झालं काय नाही ते.